नमस्कार, मी गोकुळ पाटील. आपण आज महाराष्ट्रातील हवामान अंदाज बघणार आहोत. आज एकवीस जून दोन हजार चोवीसचा अंदाज जर बघितलात तर रात्रीचं वातावरण जर बघितलं तर विदर्भामध्ये मोठ्या पाऊस आज रात्रीही असणार आहेत. नागपूर असेल, यवतमाळ, अमरावती, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या संपूर्ण जवळपास संपूर्ण विदर्भात मोठ्या पावसाचं वातावरण आजही रात्री आणि उद्या बावीस तारखेलाही असणार. मात्र मराठवाड्यामध्ये तेवीस तारखेला मराठवाड्याकडे पाऊस सरकतोय. हा पाऊस पूर्वेकडून पश्चिमेकडे सरकतोय. आपण उद्याचं वातावरण बघणार आहोत. उद्याचं वातावरण जर बघितलं तर हा पाऊस उत्तर महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र मराठवाड्याकडं पश्चिमेकडून पूर्वेकडं हा नाही सॉरी पूर्वेकडून पश्चिमेकडे हा पाऊस सरकतोय. इथे जर बघितलं उद्याचं वातावरण जर बघितलं, अमरावती असेल, नागपूर असेल, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर उद्याही विदर्भामध्ये मोठ्या पावसाचं वातावरण असेल. उद्या जर संध्याकाळचं वातावरण जर बघितलं तर जळगावपर्यंत हा पाऊस बावीस तारखेला येतोय. मराठवाड्यामध्येही नांदेडच्या जवळपास हा पाऊस असणार. हिंगोली असेल, नांदेड असेल, परभणी या भागात उद्या आपल्याला पाऊस बघायला भेटेल. नाशिक जिल्ह्यातही मालेगाव भागातही थोडाफार पाऊस उद्या आपल्याला बावीस तारखेला दिसेल. मात्र चाळीसगाव असेल, पाचोरा असेल, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड, जालना, भोकरदन तालुका या भागात मात्र बावीस तारखेचं बावीस तारखेलाच पाऊस येतोय. तेवीस तारखेला मात्र पाऊस हा संभाजीनगर पश्चिम या भागामध्ये आगमन होतं आहे. इथे जर बघितलं वैजापूर तालुका असेल, गंगापूर असेल, कन्नड असेल, तेवीस तारखेला वैजापूर तालुक्यामध्ये हा पाऊस असेल. आजच्या अठ्ठेचाळीस तासात हा पाऊस वैजापूर, नांदगाव, कन्नड, गंगापूर, पैठण या भागात आगमन होईल. ज ज्यांनी ज्यांनी पेरणी केलेली आहे आणि पीक उगलेलं आहे, दुबार पेरणीचं संकट आता टळणार आहे. कारण आनंदाची गोष्ट जर बघितली तर अठ्ठेचाळीस तासाच्या आत हा पाऊस वैजापूरकरांसाठी आनंदाची बातमी म्हणावी लागेल. वैजापूर असेल, कन्नड, मनमाड, नांदगाव, लासलगाव हा पाऊस तेवीस तारखेला बराचसा भाग भागामध्ये भाग बदलत हा पाऊस असेल. यामध्ये काही भाग सुटू शकतो, पण हा बराचसा भाग कव्हरही करेल. चांगला पाऊस तेवीस तारखेला चालू होतोय. आपण हा तेवीस तारखेचा अंदाज मागही दिलेला होता आठ दिवसापूर्वी. जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पाऊस असेल. हा पाऊस न नंदुरबार असेल, जळगाव जिल्ह्यातही मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला परवाचं वातावरण म्हणजेच तेवीस तारखेचं वातावरण आपल्याला दिसतंय. नाशिक नाशिक जिल्हा असेल, नाशिक जिल्ह्यातही चांगल्या पावसाचं वातावरण आपल्याला इथे दिसतंय. अहमदनगर जिल्हा, अहमदनगर जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यांमध्ये हा पाऊस जवळपास संपूर्ण तालुका कव्हर करेल. जालना जिल्हा असेल, बीड. चोवीस तारखेला मात्र हा पाऊस पश्चिम महाराष्ट्राकडे आपल्याला सरकताना दिसतोय. चोवीस तारखेचं वातावरण जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगर, नाशिक, मुंबई, अमरावती, अकोला, जळगाव जळगाव अकोला या भागामध्ये खूप मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला चोवीस तारखेला दिसते. छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात सिल्लोड या भागातही मोठ्या पावसाचा आपल्याला चोवीस तारखेचा अंदाज आपल्याला दिसतोय. वैजापूरकरांसाठीही चांगला पाऊस चोवीस तारखेलाही असेल. मात्र हा चोवीस तारखेला सकाळपासूनच पावसाचं वातावरण असेल. चोवीस तारीख म्हणजेच सोमवारपासून सकाळपासूनच पावसाचं वातावरण आपल्याला बघायला भेटेल. जवळपास चोवीस तारखेला पाऊस चांगला आपल्याला दिसतोय. चोवीस तारखेचा रात्रीचं वातावरण जर बघितलं तर हा पाऊस गुजरातकडे जातोय. उत्तर महाराष्ट्रामधून हा गुजरातकडे जातोय, सुरत वगैरे. असो, आपण महाराष्ट्राचा अंद हवामान अंदाज बघणार आहोत. मुंबई, ठाणे इथेही खूप मोठा पाऊस आपल्याला चोवीस तारखेला रात्रीचं वातावरण आपल्याला दिसतंय. तेवीस, चोवीस, पंचवीस हा पाऊस भाग बदलत हा पाऊस पडणार आहे. मात्र सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस जर बघितलं, जो भाग सुटलेला असेल त्या भागातही हा पाऊस पोचणार आहे. आतापर्यंत साठ टक्के जरी पेरण्या झाल्या असतील, पन्नास ते साठ टक्के, पण सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस या या तारखेला जो पाऊस होईल तेव्हा शंभर टक्के पेरण्या आपल्या झालेल्या असतील. हा पाऊस संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला पडताना दिसणार आहेत. छोटासा आपला अंदाज होता. धन्यवाद.